नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
दोन दुचाकी गोंडपिपरीवरून चंद्रपूर मार्गे जात असताना विरुद्ध दिशेने चंद्रपूरवरून सुरजागडला लोह खनिज आणण्याकरिता जाणाऱ्या हायवाची दुचाकींनी एवढी जबर धडक दिली की जागेवरच दुचाकी चालक व तिघांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 4 जानेवारी रविवारी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. अपघाताची माहिती मिळताच अनेकांनी घटनास्थळी गर्दी केली. घटनास्थळी कोठारी व गोंडपिपरी पोलीस दाखल झाले. दुचाकी स्वार तिघांचा मृत्यू घटनास्थळीच झाला. त्यातील एका मृताची ओळख पटली असून गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा येथील सरकार नामक युवक असल्याची माहिती मिळाली, तर इतर दोन मृतांचे नावं बातमी लिहिण्यापूर्वी कळू शकले नाही. पुढील तपास कोठारी व गोंडपिपरी पोलीस करीत आहे. हायवा चालकाची घटनास्थळावरून पसार केला असून चालकाचा शोध सुरू आहे. मृतकांचे शवविच्छेदन करण्यासाठी बल्लारशाह ग्रामीण रुग्णालयात त्यांना नेण्यात आले आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.